नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
प्रसिद्ध लोकगायक प्रल्हाद शिंदे यांचे स्मारक कल्याण पश्चिमेकडील कोळीवली परिसरात बांधण्यात आले आहे. हे स्मारक कल्याण डोंबिवलीकडून बांधण्यात आले असून मात्र देखभाल दुरुस्ती अभावी या स्मारकाची दुरवस्था झाली होती. यावर कल्याण शिवसेना आमदार विश्वनाथ भोईर यांनी स्वतः पुढाकार घेत लोकगायक प्रल्हाद शिंदे यांच्या स्मारकाचे नूतनीकरण व सुशोभीकरण केले. यावेळी प्रल्हाद शिंदे यांचे सुपुत्र प्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या हस्ते स्मारकाचे लोकार्पण करण्यात आले. आमदार विश्वनाथ भोईर यांच्या या कार्याबद्दल आनंद शिंदे यांनी त्यांचे आभार मानले. तसेच हे स्मारक आणखी भव्य असावे, शेजारीच महापालिकेची जागा असून या ठिकाणी लोकगायक प्रल्हाद शिंदे यांच्या नावाने भव्य सांस्कृतिक भवनही उभारावे व त्यामध्ये गाण्याचे प्रशिक्षण द्यावे अशी मागणी आनंद शिंदे यांनी आमदार विश्वनाथ भोईर यांच्याकडे केली. तसेच प्रल्हाद शिंदे यांचे प्रसिद्ध गीत पाऊली चालती पंढरीची वाट हे आनंद शिंदे यांनी गायले व जर इथे असे भव्य सांस्कृतिक भवन उभारण्यात आले तर मी स्वतः गाणे शिकण्यासाठी किंवा गाणे शिकवण्यासाठी इथे येईन असेही आनंद शिंदे यांनी सांगितले.
अहो, माझं नाव आनंद आहे.
नाही तेच.
हां, माझं नाव आनंद आहे म्हणजे आनंदच वाढणार आहे. एवढं सुशोभीकरण केलं, पण अजून मोठा आनंद झाला पाहिजे म्हणून हे संपूर्ण जे आता जागा उरलेली आहे त्यामध्ये मोठं भव्य दिव्य स्मारक प्रल्हाद शिंदेंचं व्हावं आणि त्या ठिकाणी सांस्कृतिक भवन उभं राहावं की जेणेकरून तिथं मुलं शिकायला यावी, तिथं म मास्तर गुरुजी त्या ठिकाणी राहतील, मी सुद्धा तिथं वेळ देईन. आणि कृपया माझं एवढंच म्हणणं आहे की तिथं स्मारक ते सांस्कृतिक भवन झाल्यानंतर तिथून प्र एक प्रल्हाद शिंदे नव्हे तर दरवर्षी शंभर प्रल्हाद शिंदे बाहेर येतील, एवढंच मा एवढं सांगतो या दिवशी. आणि मी खुश आहे, खरोखरच आभारी आहे जाधव साहेबांचा आणि भोईर साहेबांचा. धन्यवाद.
मला वाटतं आपल्या माध्यमातून सुद्धा आणि माझ्या घराजवळ असल्याकारणाने माझं पण लक्ष होतं की याची थोडी दुरवस्था झाली होती स्मारकाची. त्याची मूळ कारण जे आहे ते सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथं नसलेला सुरक्षा रक्षक. परंतु महापालिकेकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करूनसुद्धा सुरक्षा रक्षक काय दिला गेला नाही आणि मग इथे नको ते प्रकार होऊन अनेक प्रकारची हे होऊन ही वास्तू पूर्ण नासधूस झाली होती. आणि अशा वेळेला कुठेतरी दुःख वाटत होतं की आपले एवढे ख्यातनाम गायक आणि त्यांचं स्मारकाची ही दुर्दशा आहे आणि मग येणाऱ्या निधीमधून त्या स्मारकाचं नूतनीकरण करावं अशी ब इच्छा माझी हे झाली आणि त्या पद्धतीने आपण ह्या नूतनीकरणासाठी निधी दिला होता, त्याचं नूतनीकरणाचं काम आज पूर्ण झालेलं आहे आणि त्यांचे चिरंजीव आनंद शिंदे यांना आज मुंबईवरून बोलावून त्यांच्या हस्ते आपण इथे त्या वास्तूचं लोकार्पण केलेलं आहे. तर त्यावेळेस त्यांनी बोलताना एक खंत व्यक्त केलेली आहे की हे स्मारक छोटं आहे आणि बाजूला महापालिकेची जागा आहे, तर ते जागा मिळालं तर हे मोठं स्मारक करता येईल आणि त्या स्मारकाचं असं स्वरूप असेल की जिथून त्यांचं म्हणणं मी स्वतः इथे लोकांना शिकवायला येईल आणि वर्षातून एक दोन तरी प्रल्हाद शिंदे त्या वास्तूतून बाहेर पडतील गायक होऊन, अशी त्यांनी एक इच्छा व्यक्त केली. आपण बघूया, त्याच्यासाठी प्रयत्न करूया. बाजूला भूखंड आहे, महापालिकेकडे, माननीय मुख्यमंत्र्यांकडे, खासदारांकडे त्याचा पाठपुरावा करून तो भूखंड जर भेटला तर त्यांचं जे स्वप्न आहे ते जे ब करणार आहे ते करता येईल आपल्याला.
The Indian T V news, Kalyan.
या होत्या इंडियन टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.